कळू देत भारी गाडीतून कट मारून जाणाऱ्या लोकांना की जे हात झाडू घेऊन शहरातली धूळ साफ करू शकतात ना, तेच हात पेन घेऊन नशिबावरची धूळ पण साफ करू शकतात.
हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणांनी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू.